दौरे करून आपल्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. आणि बांधवांना, आपल्या सर्वांना माहित आहे, शेतकऱ्याच्या पाठीशी जर कोणता मुख्यमंत्री जर कधी उभं टाकला असेल तर ते फक्त उद्धव साहेब उभं टाकले होते, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणी उभं टाकलेलं नाहीये. जे बोललं ते केलं. एक क्षण जर कोणी जर म्हणत असेल आणि कोणाला जर लागू पडत असेल तर ते उद्धव साहेबांना लागू पडते बांधवांनो. आणि आज आपण अतिशय खराब व्यवस्थेमध्ये असताना, अतिशय दुःखामध्ये असताना आपले हाक कोणी ऐकत नाही आहे, म्हणून आज उद्धव साहेब पूर्ण मराठवाड्याचा दौरा करत आहेत. आणि आपण पाहिलं असेल, ज्या वेळेस साहेबांनी संभाजीनगरला आपला मोर्चा काढला, त्याची धसकी खाऊन का म्हणा ना, पण हे पॅकेज जाहीर केलं. लबाडीचंच का होईना, आता त्याचं काही लबाडीचं अवतार ते काय खाल्ल्याशिवाय खरं नाही म्हणतात, ते तसं आहे. कोपराला गुळ लावून ठेवलेला आहे. पण आता हे परिस्थिती साहेब अतिशय वाईट परिस्थिती या डोंगरकड्याची आहे, या भागातली आहे. या शक्तीपीठाच्या याच्यामध्ये तर इतका जुलूमशाही चालू आहे, भयानक जुलूमशाही चालू आहे. आणि संवेदनशीलता आता जे दादा आमचे म्हणू लागले होते, खरी कंडिशन आहे साहेब. ज्यावेळेस आम्ही मी काय सगळ्या भागाचा दौरा केला, ज्यावेळेस पूरपीडित होत होती, लोकांचे वावरं खरडून जात होते, पावसानं नुकसान झालं होतं, आणि अशा वेळेस आम्ही त्या खालच्या लोकांना, तलाट्याला, तहसीलदाराला आणून सर्वे करायला लावले. पण वरून यांना आदेश होता की याचं साठ चाळीसच्या वर घ्यायचं नाही, असं नाही तसं नाही, याचा म्हणजे वरून त्यांना बडगा असल्यामुळे काही करू शकत नव्हते. आणि अशा वेळेस शेतकऱ्याला धीर द्यायचा सोडून शक्तीपीठाची मोजणी करायला आले. लोकांनी विरोध केला तर अक्षरशः त्याला अटक केली, माजी खासदाराला अटक केली. मी आम्ही त्या दिवशी कलेक्टरला खूप बोललो आम्ही त्याला की म्हणलं तुम्ही एका माजी खासदाराला अटक करताय, शेतकऱ्याला अटक करताय का तुमच्या बापाच्या घरची जमीन आता का तुम्हाला कोणा अधिकार दिला यांना अटक करता? आम्ही खूप बोललो. पण हे अशी जुलूमशाही चालली, संवेदनशीलता नावाची चीज राहिली नाही. आणि यांचं कुणीही पाठीराखा म्हणून त्यांना काही शिल्लक कोणी राहिलेलं नाही, अशी परिस्थिती झाली आहे साहेब.
केळीचा विषय दादा, दादा केळीचा विषय घ्या केळीचा
अतिशय वाईट परिस्थिती आहे. एम आर ई एस मधून आमच्या इकडं सगळ्या भागामध्ये केळीची
केळीचा पट्टा उद्ध्वस्त झाला दादा आपला ते सगळा.
ऐका नाही, एम आर ई एस मध्ये साहेब हे केळीची आमचा फळबाग लागवडामध्ये आम्हाला अनुदान मिळते, पण या डोंगरकड्यामध्ये कोणाला मिळालं का अनुदान?
नाही.
या भागामध्ये साहेब मी काल कलेक्टरला बोलून ते म्हणतात वरूनच आम्हाला आदेश नाही किंवा हिंगोली जिल्ह्याबद्दलचा उल्लेख नाही. हे असं आंधळ्या दळाने कुत्रं पीठ खाऊन चाललंय साहेब, अशी परिस्थिती झाली आहे अतिशय. आता हे सगळा भाग आता हे केळीचा आहे साहेब. आणि इथं या लोकांनी हे सगळे जे घरं बांधले ते स्वतःच्या कष्टावर, मेहनतीवर बांधले. तिथं दुपारून जर आला साहेब तर कोणी दिसत नाही, तर सगळे शेतात असतात, लेकरा बाळा सगळे शेतात असतात, एवढी कष्ट करणारी माणसं आहेत. आणि आज त्याच्या केळीला भाव दोनशे तीनशे रुपये आहे साहेब, देशोधडीला लागायचं काम आहे. आज खताचे भाव इतके भयंकर वाढून ठेवलेत. आज केळीला, ऊसाला सोयाबीनला असो या उद्याच्या चण्याला असो, कुठेही आता म्हणजे पोता आणायचं म्हणजे अवघड काम झाले. अशी परिस्थिती या शासनाने आणून करून ठेवलेली आहे. आपणच या याच्यातून आता या आंदोलन वगैरे करूनच काहीतरी मार्ग निघाला निघा. साहेब, आपण एवढं तब्येत ठीक नसताना सुद्धा तुम्ही सगळीकडे दौरे करताय, एवढ्या जोरामध्ये आपल्या सगळ्या शेतकऱ्यासाठी आपण राबताय साहेब, आणि आपल्याकडूनच अपेक्षा आहेत या लोकांना, दुसरे कुठं कुणाकडून अपेक्षा नाही आहेत. मी अधिकचं काही बोलणार नाही, पण साहेब आपण जे या मराठवाड्यामध्ये आमच्यासाठी जे काही कष्ट केला त्याबद्दल आपले त्रिवार अभिनंदन करतो साहेब आपल्या सगळ्यांचं. आणि मी माझं थांबतो इथं, पुढचं.